नमस्कार, मी सोनाली swadisht recipe katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पौष्टिक पालकाची गरगट्टी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे, पण तुम्ही या पद्धतीने जर पालकाची भाजी बनवली तर तुम्ही प्रत्येक वेळेस याच पद्धतीने पालकाची भाजी बनवचाल हे मात्र नक्की. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. पालकाची गरगट्टी भाजी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी पालक स्वच्छ धुवून आणि निवडून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता देठासोबत असा आपल्याला पालक निवडून घ्यायचा आहे. आता हा पालक आपण चिरून घेऊयात. तर बारीक असा चिरून घ्यायचा आहे आपल्याला हा पालक या पद्धतीने. आता आपण पुढची प्रोसेस पाहूयात. आता ही पालकाची चिरलेली भाजी आपण पातेल्यामध्ये काढून घेऊयात. आपण पातेल्यामध्ये पालक शिजू घालणार आहोत. कुकरमध्ये पालक भाज्या शिजवायच्या नाही शक्यतो. आता यामध्ये आपण टाकूयात एक छोटी वाटी. इथं मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, फक्त धुवूनच घेतलेली आहे. आणि त्याच वाटीने इथे मी एक छोटी वाटी तूर डाळ घेतली आहे. या वाटीमध्ये अगदी चार ते पाच चमचे डाळ बसते. छोटी वाटी आहे, तुम्ही पाहू शकता एवढी छोटी वाटी आहे. आता त्याच वाटीने इथे मी तेवढी छोटी वाटी कच्चे शेंगदाणे घातले आहेत. अवश्य घाला, खूप छान टेस्ट येते. आणि यामध्ये फक्त एक ग्लासभर पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, कारण की भाजीलाही खूप पाणी सुटतं आणि जास्त पाणी घातलं तर भाजी लवकर शिजत नाही. आता या सगळ्या डाळी आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजे डाळी शिजल्या जातील परफेक्ट. तर मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गॅसवरती ठेवूयात. तर गॅस चालू केला आहे, त्यावरती मी हे पातेलं ठेवलं. आता गॅस मी मीडियम ठेवला आहे आणि त्याच्यावरती हे बघा असं अर्धवट झाकण ठेवून आपण याला पाच मिनटं अगोदर मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊयात. पाच मिनटं होत आहेत तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊयात भाजीसाठी. तर एका मिक्सरच्या भांड्यात दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, लसूण जास्त घाला जरा, खूप छान टेस्ट येते. आणि वाटणामध्ये पाव चमचा जिरं घाला, खूप छान टेस्ट येते भाजीला. टोपण लावून मिक्सरला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. आता पाच मिनिटं झाले आहेत, आपण भाजी चेक करूयात. तर बघा किती भाजी होती, अशी किती खाली जाऊन बसलेली आहे. आता त्याला एकदा मिक्स करून घेऊयात. आणि बघा तुम्ही पाणी किती सुटलेलं आहे, त्यामुळे जास्त पाणी ओतायचं नाही. आणि आता काय करायचं, गॅस पूर्ण कमी करायचा आणि त्याच्यावरती झाकण अर्धवट ठेवून आपण याला दहा ते बारा मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आपण चेक करूयात भाजी. भाजीला थोडंसं मिक्स करून घेऊयात आपण. आणि यामधली एक डाळ आपण बघायची शिजले का, म्हणजे समजतं आपली भाजी कितपर्यंत शिजले ती. तर बघा मस्त अशी आपली मऊसूद डाळ शिजलेली आहे. आता आपण याला वाटण्यासाठी घेऊयात एका ताटामध्ये. तर हे बघा मी एका ताटामध्ये सगळी भाजी ओतून घेतली आहे. जर ही भाजी तुम्हाला मिक्सरला फिरवून घ्यायची असेल तर तुम्ही काय करायचं, ही भाजी पूर्ण थंड करायची आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला अगदी पल्स मोडवरती दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायची आहे. पण आता ही भाजी गरम आहे त्यावेळेसच मी या तांब्याने किंवा फुलपात्र असेल तुमच्याकडे त्याने असं हटून घ्यायची आहे या पद्धतीने. तर गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे, थंड झाल्यानंतर जास्त बारीक होत नाही, त्यामुळे ही प्रोसेस भाजी गरम असतानाच तुम्ही करायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही हटून घ्यायची आहे. तर बघा अगदी मऊसूद अशी आपली भाजी हटली गेलेली आहे, मॅच झालेली आहे. तर हे बघा असे डाळीचे किंवा शेंगदाण्याचे चंक्स राहिले की नाही, दाताखाली आले की नाही खूप छान लागतात. त्यामुळे या पद्धतीने भाजी हटून घ्या. भाजी हटून तयार आहे. आता आपण भाजी बनवण्यासाठी घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई ठेवली आहे, त्यात एक मोठा चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरं, जिरं चांगलं फुललं की आपण जो ठेचा बनवून घेतला होता मिरची आणि लसणाचा तो टाकून आपण याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असं आपला तेलावरती ठेचा परतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि एक चमचा इथं मी बेसन पीठ टाकत आहे. तुमच्याकडे बेसन पीठ नसेल तर तुम्ही इथे एक चमचा ज्वारीचं पीठ देखील वापरू शकता, त्याने देखील भाजी खूप छान मिळून येते. बेसन पीठ का टाकलं आहे तर भाजी आपली मिळून येते आणि डाळ एकीकडे पाणी एकीकडे असं होत नाही. तुमच्याकडे इथे पाव चमचा हिंग असेल तर टाका, माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी तर टाकलेलं नाही. आता यामध्ये आपण जी भाजी हटून घेतली आहे ती सगळी भाजी यामध्ये टाकून आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपण भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण पाणी ओतायचं आहे. ज्या ताटात भाजी काढली होती त्याच ताटामध्ये मी एक वाटीभर पाणी ओतून यामध्ये ओतून घेतलेलं आहे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीत थोडीशी ही जाडसर आणि दाटसरच छान लागते, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या भाजीची, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. आता या भाजीला आपण मध्यम गॅसवरती पाच मिनिटं शिजवून घेऊयात. तर बघा पाच मिनिटांनंतर आपली भाजी चांगली शिजलेली आहे. अगदी पाच ते सहा मिनिटं भाजी शिजण्यासाठी लागतात, कारण की आपण अगोदरच ही भाजी शिजवून घेतो. तर बघा खूप छान भाजी एकसंध झालेली आहे, मिळून आलेली आहे, अजिबात पाणी एकीकडे डाळ एकीकडे असं झालेलं नाही. मस्त अशी भाजी एकसंध आलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि कशी झाली आहे ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.